रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येणाऱ्या तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे. साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त मानला जातो. या दिवशी कुठल्याही प्रकारचा मुहूर्त न पाहता, वेळ न पाहता आपण सोने, चांदी, वस्तू किंवा घर वगैरे खरेदी करत असतो. अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारा हा मुहूर्त आहे. याच दिवशी भगवान विष्णूचा सहावा अवतार म्हणजेच भगवान परशुराम यांची जयंतीसुद्धा अक्षय तृतीयेलाच असते. म्हणून या दिवशी अनेक शुभ कामे आपण करत असतो. याही अक्षय तृतीयेला आपण काही ना काही वस्तू किंवा सोनं चांदी खरेदी करणार असाल तर त्याबरोबर आणखी एक वस्तू आपल्याला खरेदी करायची आहे, ती आहे अगदी स्वस्तात येणारी. या वस्तूचे पूजन जर आपण केले तर वर्षभर आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावरती लक्ष्मी मातेची कृपा निश्चितच राहील, यामध्ये काहीही शंका नाही. तर अक्षय तृतीयेला आपण अनेक प्रकारच्या सेवा करत आहोतच आणि याही अक्षय तृतीयेला करणार आहोत. तर लक्ष्मी मातेचे आपल्या घरावर आगमन होण्यासाठी, आपल्या घरात लक्ष्मी मातेने येण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी बाजारातून आपल्याला सात पांढऱ्या कवड्या विकत आणायच्या आहेत. कवड्या पांढऱ्याच घ्यायच्या आहेत. घरी आणून त्यांना हळदीने पिवळं करायचं आहे. तुम्ही म्हणाल अगोदरच पिवळ्या कवड्या घेतल्या तर नाही चालणार का? तर नाही, पांढऱ्याच कवड्या घ्यायच्या आणि नंतर त्याला घरी आल्यानंतर हळदीने पिवळं करायचं आहे. थोडंसं पाणी किंवा गुलाबजल हळदीमध्ये मिक्स करून त्या कवड्या हातावर चोळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या आपोआप पिवळ्या होतात. आपली सर्व पूजा झाल्यानंतर या सात कवड्या आपण ज्या आणलेल्या आहेत त्या देवासमोर ठेवायच्या आहेत आणि सर्वात प्रथम सोळा वेळा आपल्याला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. त्यानंतर पाच वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. मराठी नाही म्हटलं तरी चालेल, संस्कृतमध्ये जे व्यंकटेश स्तोत्र आहे ते आपण पठन केलं तर आपला थोडासा वेळ त्याला कमी लागतो, म्हणून संस्कृतमधलं व्यंकटेश स्तोत्र आपल्याला पाच वेळा कमीत कमी पठन करायचं आहे. त्यानंतर चोवीस वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर चोवीस वेळाच लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे.
हे झाल्यानंतर पाच माळी किंवा तुम्हाला वेळ जर नसेल तर एकच माळ नवार्णव मंत्र जो आहे याचा आपल्याला जप करायचा आहे. ही सर्व सेवा झाल्यानंतर संध्याकाळपर्यंत त्या कवड्या तशाच देवघरामध्ये राहू द्यायच्या आहेत. त्यानंतर संध्याकाळ म्हणजे सायंकाळी या कवड्या ज्या आहेत एक नवीन पिवळा कपडा घ्यायचा आहे, नवीन कापड घ्यायचा आहे छोटासा अगदी रुमाला एवढा, आणि त्यामध्ये या कवड्या आपल्याला ठेवायच्या आहेत. नंतर त्या कपड्यामध्ये कवड्या गुंडाळून त्या आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या ऑफिसमध्ये ठेवायच्या आहेत. असं केल्याने काय होईल तर वर्षभर लक्ष्मी मातेचा निवास आपल्या घरावरती राहील. लक्षात ठेवलं पाहिजे, ही सेवा आपल्याला फक्त अक्षय तृतीयेच्या दिवशी करायची आहे. नंतर आपण जेव्हा दिवाळीला पूजा करतो तेव्हा या कवड्या आपण पुन्हा पूजात घ्यायच्या आहेत आणि पुन्हा याचा वापर केला तरी सुद्धा चालतो. म्हणून ही सेवा करा आणि अवश्य लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून छोटीशी सेवा आहे, थोडा वेळ लागेल, पण काहीतरी मिळवायचं असेल तर वेळ आपल्याला द्यावाच लागतो. म्हणून ही सेवा करा आणि अक्षय तृतीयेला अक्षय लक्ष्मी मातेची कृपा मिळवा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.